हिंदुस्तानियों की भावना को शब्दों में ढालते हुए ही तो पंक्ति बापू ने कहा था, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम। मानकर वापस जाना पड़ा, पर कुछ लोग यहीं के यहीं रह गए। उन्हें हमारी धरती माँ ने गोद ले लिया और इतिहास साक्षी।
79 वर्षापेक्षा जास्त वयाची इथे काही मंडळी उपस्थित आहेत. स्वातंत्र्य कशासाठी आवश्यक आहे? तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या प्रगतीसाठी, शिक्षणासाठी आणि प्रत्येक व्यक्ती ही स्वतः एक वेगळी ओळख असल्यामुळे त्या प्रत्येकाच्या प्रतिभेला मोकळीक मिळावी, व्यक्त करायला मोकळीक व्हावी आणि त्या स्वातंत्र्याचा आज 79व्या वर्षी आपण हा विचार करू, विचारांनी, मनाने, बुद्धीने, कृतीने स्वतंत्र झालो आहोत का? आजचा दिवस हा थोडासा जसा आनंदाचा मनवण्याचा आहे, तसाच हा आत्मचिंतन. आजची नवी पिढी पण इथे उपस्थित आहे, ज्यांनी स्वातंत्र्याच्या त्या झळा आपल्या भारत देशातल्या नागरिकांना भोगाव्या लागल्या, त्याचा कदाचित त्यांना तेवढी ओळख नाही.
Head west, then turn left.
थोर शास्त्रज्ञ आहेत अल्बर्ट आईन्स्टाईन, आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी त्यांचं नाव ऐकलं असेल. त्यांनी थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीचा शोध लावला होता. तर त्यांचं वाक्य लागला महात्मा गांधींच्या समाधीच्या बाहेर. ते वाक्य असं आहे की या देशात की त्या म्हणतील की महात्मा गांधींसारखा माणूस या जगात इतका थोर माणूस की ज्याची कल्पना सुद्धा करता येणार नाही. त्यांनी आपल्या देशाचं नेतृत्व केलं, अगदी गावखेड्यापासून तर अगदी आदिवासी भागांपर्यंत, डोंगरदऱ्यांपर्यंत. गांधी बाबा जे म्हणेल आणि गांधी बाबा जे सांगेल ते करायचं आणि स्वातंत्र्य मिळवायचं, असा एकच घोषा त्या काळात होता. आज अनेक जणांनी इथे त्यातून आपला देश भाषा, प्रांत, जातपात, समाज, पंथ, संप्रदाय या सगळ्यांना विसरून देशासाठी एक झाला. त्या लोकांचा सहभाग, या गोष्टी खरोखर झाल्या आहेत का, आपण एकदा विचार करू.
त्यावेळेला ना आईचे 8-10 लग्न झालेले तिच्या आयुष्यात, त्यावेळेला गमतीने म्हणायचे सुद्धा, नवरा बायकोला म्हणायचा, अगं तुझी मुलं आणि माझी मुलं मिळून आपल्या मुलांना मारतात, थोडंसं त्यांना वळण लाव.
ते जंगल बनून राहिलेले आहे आणि त्या भानगडीत नुसतंच डिफॉरेस्टेशन होऊन राहिलेलं आहे. तर त्यासाठी आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम पण करणार आहोत, पण सध्या फक्त प्रमुख पाहुण्यांच्या हाताने आपण. झाडं राहतील तर आपण राहू. सगळ्यांना घर पाहिजे आहे, पण घरासमोर एक.
अरे यार.
हर बार हिंदुस्तानियों ने वापस जाते हुए दुश्मन की तरफ दोस्ती का हाथ बढ़ाया, क्योंकि हमारी मिट्टी ने हमें सिखाया है, यदि नफरत करने वाले, मोहब्बत करने वाले, मोहब्बत का दामन चुप।
निघली.
प्रमोद तुळशीराम सेलोकर, हनुमान मंदिर सेवा समिती अध्यक्ष.
आज आपण जे कृष्णानगरामध्ये जे आपण कार्यक्रम केला 15 ऑगस्ट, या निमित्तानं काय सांगणार आम्ही देशवासियांना?
आमच्या नगरातील सर्व मंडळी, झेंडावंदन समिती, हनुमान मंदिर समिती, हरिपाठ मंडळ समिती, योगा मंडळ समिती, या सर्व मंडळी मिळून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी नित्यनियमाने करत असतो. तर त्यांच्यामध्ये सगळ्यांची साथ असते त्याच्यामध्ये.
समोर हा कितवा वर्ष जे आपण जे झेंडावंदन करत आहे?
हा आम्ही आमच्या हाती आले तेव्हापासून हा आमचा चौथा वर्ष आहे आणि 4 वर्षापासून आम्ही नित्यनियमाने आणखी व्यवस्थित कार्यक्रम आम्ही पार पाडतो. झेंडावंदन आणखी 15 ऑगस्ट आणखी 26 जानेवारीच्या.
काय काय आपण केला आज, काय सांगणार तुम्ही?
आता आम्ही यावर्षीपासून 10वी आणखी 12वीच्या मुलांचा सत्कार करणे आम्ही हा कार्यक्रम सुरू केलेला आहे व आम्ही जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही हा कार्यक्रम नियमितपणे सुरू ठेवणार आहोत आम्ही.
परिचय देते बताओ.
राजकुमार तिवारी, कृष्ण निवासी. 15 अगस्त के इसमें सभी कार्यकर्ता के द्वारा झंडा वंदन कार्यक्रम किया गया. इसमें सभी लोगों का आभार है और मुंडा फड़े जी का भी बहुत बहुत धन्यवाद. उन्होंने बहुत सहयोग दिया, हर कार्य में हमारा साथ देते हैं और आगे भी देते रहेंगे. जय हिंद, जय भारत.
बढ़िया.
79व्या स्वातंत्र्य दिनी भारतीय कुटुंब व्यवस्था अधिक सुदृढ आणि संपन्न होण्याच्या दृष्टीने आणि भारताला विश्वगुरुत्व प्राप्त होण्याच्या दृष्टीने सर्व समाजातल्या घटकांनी त्यात सहभागी व्हावं ही परिवार प्रबोधनाची आवश्यकता आणि गरज आहे. आणि त्या दृष्टीने समाजामधल्या अनेक कुटुंबांमध्ये कुटुंब मित्र ही संकल्पना रुजवणं आणि त्या माध्यमातून समाजामध्ये एक सद्भाव आणि चांगले वातावरण तयार करणं, एक संस्कारी आणि सुसंवादी वातावरण तयार करणं हे आपलं लक्ष आहे.
परिचय देऊन.
1915 ऑगस्टच्या दिनानिमित्त आमच्या या श्रीकृष्णनगर मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी 15 ऑगस्ट हा दिन सगळ्यात चांगल्या प्रकारे दरवर्षीप्रमाणे साजरा करण्यात येतो.
आमच्याकडे कार्तिक मासाचा कार्यक्रम खूप सुंदर साजरा होतो आणि कार्तिक मासाच्या कार्यक्रमामध्ये दिंडीचा पण कार्यक्रम होतो.
या कार्यक्रमाला आम्ही इथे
त्या दिंडीमध्ये अर्णव कुईकर याने विठ्ठलाची वेशभूषा धारण केली आणि दिंडीला सुशोभित केले.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम तसेच आमच्या या श्रीकृष्णनगर मंदिरामध्ये रहिवासी जे विद्यार्थी आहेत 10वी आणि 12वीचे चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झालेले आहे, त्यांचा आम्ही स्वागत समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
त्यासाठी वडावी काकांकडून त्याला रोख प्राईज देण्यात येत आहे
इतके बोलून मी आपले दोन शब्द.
आणि त्याचा पण सत्कार करण्यात येत आहे. गौड सरांच्या हस्ते त्याचा सत्कार होत आहे. मुलं शिकताना प्रत्येकच वेळेस तो अव्वल असला पाहिजे याची कधी आवश्यकता नसते. दहावी ईशान चौधरी दहावी, ओम सयाम दहावी, विश्वेश लुले दहावी, अपूर्व बमलोटे दहावी. जे मुलं नसतील त्यांचे आई बाबा पण येऊ शकतात. बारावी ही भोपे दहावी, नंदिनी सेलोकर दहावी,
भेटलं.
सीता दहावी, बोचे दहावी, प्रीती बोचे दहावी, श्रेया जाधव दहावी, संगीता महेश पिसे बारावी.
घ्या फटाफट.
हा सत्कार विजय मंडळ संस्था
घे बेटा ते.
शांत.
ओके.
तसेच मुंडाफळे सरांना
ओके.
भावना त्यांच्यात निर्माण होते.
बढिया.
तर टाळ्यांनी त्यांचं जोरदार जोरदार आपण अभिनंदन करूया.
बढिया.
टाळ्या.
हां हां इकडे बघा थोडं थोडं इकडे घ्या पटापट.
मान उंच करून
खरं तर आजच्या AIच्या
हनुमान मंदिर कृती समितीच्या
जी हाँ,
श्रीकृष्ण नगर मंडळाच्या
मंडळाच्या वतीने आणि झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडला. प्रमुख अतिथी म्हणून आम्ही मंगेशजी पोळ यांना बोलवलं होतं. त्यांच्या हस्ते
फिर भी सोने की चमक और चंदन की खुशबू बाहर के हमलावरों को लुभा। सिकंदर के घोड़ों की टापों ने हमारी धरती के सीने की धड़कन।